चला आता आवरलं सगळं काम इथलं बी. एक तर पाऊस नाही, पाणी नाही, लोक कामाला लावेना आणि काय होईना. घरी बसू बसू असं बोर झालं नुसतं. काय म्हणलं आता गोट्याकडे चक्कर मारा. गोट्याकडे काय सगळं आवरून गेलेच सकाळी, त्याच्यामुळे काही काम नाही काही नाही बाकी पडेल. वावरातच झाला ना, चारा बिरा आणलं काढून. जनावर बांधायच टाइम होईल 4 वाजता. जाते वावरात.
सकाळ तरी पाहतो कांद्याचे कॅरेट तरी भरून घेतो. घरी आहे की नाही काय माहिती ती. या नेमतान तरी तिला नेतो मस्त चाळीमध्ये. गोलू गोलू गोष्टी बारी तो गोड गोड बोलून घेतो काम करून. हो भकळा वहिनी, काय करू राहिले?
काय चारा आणायला जायचं?
चारा?
हा.
हो मी काय आपलं काम होत थोडं.
काय सर?
हे आपल्याला 5-50 कॅरेट भरायचे कांद्याचे.
कधी?
आज.
आज?
हा.
आपण मला जशी चारा आणून टाकायचा होता ना, आता कोणता टाइम राहिला आता येऊ?
हो जाऊ दे आता, काय काय ते वापरायला आहे ना, भरून द्यायचे इतक्यात.
हा. हा का?
मग चला आपण दोघांचे जेव भरून इतक्यात.
म्हणजे बाय कोण बाय नाही का?
बाया नाही हो म्हणून ना.
काऊन?
बाया भेट आता या टाइम बाया भेटायच्या का तुम्हाला माहिती ना?
अहो बाय मग काय सारे पाऊस नाही पाणी नाही.
गज घरी झोपेला असतील पण ते हा म्हणते नाही ना.
आणि मग? हा ते बी म्हणा.
हा सारखं काम नाही त्यांना. जाऊ दे, मला तो काम लय आवडत.
म्हणजे? हा मग आपलं कसं राहतं, करावं तर चांगलं, नाही तर नाही केलेलं.
नाही एकदम चौक काम राहतं.
हा.
म्या पाहिल्या पाहिल्याच कळत मला काम.
म्हणजे? हा
आता तो किती वखत केलंय माझ्या बरोबर, बरोबर नाही?
हा ते आहे ना मग आता काय माहिती ना मी तुमच्याकडं.
मग किती वखत केलंय आपण काम? पण कसं तो स्वच्छता राहते, म्हणजे तुला घाण गुण आवडत नाही काहीच नाही.
हा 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 मलाच नाही आवडत. तुम्ही आमच्या घरी येऊन पहा मग.
हा सांग बरं. हा तुमच्या घरात आहे, किती वखत?
हा
2-3 वखत पेलो नाही मी चहा पाणी.
हा हा.
आणि मग
नाही ते आम्हाला गाणं आवडतच नाही तेच ना.
हा नाही मग मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला आलोय. मग चला तुम्ही.
हा येऊ का मग?
हा चल ना.
किती काम होतं?
काही नाही, 50 कॅरेट भरायचे. मग तिला थोडस तिलाच बसू आपण, गप्पा गोष्टी मारी.
पण मग लय टाइम होईल. हा पण मग काय पैसे किती द्यायचे?
काय घरी तुम्ही आता इकडे काय करणार आहे? आता काय रोज घेशील मला सांग.
आता 11 वाजलेच ना.
हा
हा मग दिवसभर करायचं म्हणलं मग 700-800 रुपये द्या.
येळाचे
हा मग आता कांदे भरायचे.
आपण
तुम्ही किती, तुम्ही फक्त कॅरेट उचलणार आहे, मला किती भरावं लागेल रक्कम?
नाही नाही आपण दोघंही बरोबर आहे त्याचं काय. आणि मग 500 दिल ना.
भरला असेल का? मग 500 तर द्या.
आणि तसं काय लगेच.
द्या मग लगेच ॲडव्हान्स.
हो काय आता तिथे गेल्याशिवाय कसं काय हो?
अहो मी मग
तर नाही करायचं आपल्याला, पण तास 2 तासच काम आहे.
तास 2 तास आपण किती म्हणलं ते कांद्याला सारखं लावणं पडावं लागत.
हा नाही हो काच लावून मा कांदा एक खराब नाही.
हा ना.
उचलायचा टाकायचा, उचलायचा टाकायचा फक्त.
पण मग 500 रुपये घेईन बाई मी.
अहो तुम्हाला विश्वास नाही का माक? तुम्ही काय आजच येऊ राहिला का माक?
वीस रुपये पण मग आधी द्या ना मग.
अहो मी आधी काम केल्याच्या आधी देत नाही पैसे. नाही नाही.
नाही जा काम होईल
हो जेव्हा काम होईल तेव्हा मावाला काम झाल्यावर ना तू मिनिटभर थांबू नको माक. हा जागेवर लगेच.
जागेवर पाहिजे का बरं का पण मग?
तुम्ही म्हणले बा बाबराव झालं आता आणि द्या.
हा नाही पण मग तुम्ही बघणार मी याच्याकडून आणतो त्याच्याकडून आणतो.
नाही नाही, बोलूनच जाणार नाही शब्द.
तुमचं कसं आहे, काम झालं परत जीवावर येईल मग तुमच्या.
नाही हो, असं कसं काय, तुका थोडी फुकट आली का माक?
त्याच्यामुळे आधी द्या तुम्हाला उभारी राहील आणि मला राहील.
नाही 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 हो, कसं आहे बाय, तिकडे गेल्याशिवाय ना मस्त आपण कॅरेट काढू, मस्त कॅरेटाच्या आडुशाला कांदे भरू.
हं.
हा मग तिकडे जास्त कॅरेट आहे ना, काही बाहेर काढावं लागतील ना, असं मग ठेवायला जागा राहील ना आपल्याला कॅरेट.
आडुशाला. हा हा बरं चालेल, येते मी.
अच्छा, मग काय राहते, घरी बसतो की माणूस बोर होत लई.
हा हा. अहो लय बोर झाले मी, कामच नाही काही.
हा, कामात माणसाचा दिवस कुठे जात ते कळत नाही. आणि थोड्या गप्पा गोष्टी मारू आपण.
हा ते तर आहे. हा हा चालेल ना, येते मी.
हा, मग असं खेळून मारू आपण.
मग दिवस जाई ना घरी, पैसे भेटन.
पण तुला बा बरं काम करायला गोड लागत आहे ना?
हा मग आता काम तुमचं संग नाही करायचं कोण संग करायचं?
हा, मग सांग बरं, कधी नाराज होत नाही माकून कोणताच माणूस.
नाही नाही, पैसे द्या ना हो तुम्ही, पैसे दिले विषय संपला.
आणि मग कोणता दिवस कुठे जात ते कळत नाही.
हा ते आहे, तेवढं आहे.
आणि मग माक काम काय म्हणजे माक काम तुम्ही कमी केलं ना तरी मला काही वाटत नाही.
हा कस काय?
हा, नुसतं मा संग गप्पा मारीत राहिले तरी मला परवडत, असं आहे ते.
हा
हा, तुम्हाला जर काम नसलं घरी बोर झाल्याच, नुसतं माक येऊन बसल्या ना गप्पा मारीत तरी तुम्हाला रोज देईल मी.
हा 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 किती?
500 देईल, त्याचं काय?
अहो, काम नाही केलं तरी 500?
हा हा, अहो देणार, मग रोजच येत जाणार, त्याला काय
पा बर का, आम्ही उद्यापासूनच येते ना मग. चल, 10 दिवस भरले तर किती होत्या?
5000.
हा मग भाऊ, हा मग येते ना मी.
पहा बरं काय करायचं तिथे येऊन चाळीत बसायचं आपल्याला, काय करायचं? हा हा, आज या, मग उद्यापासून या, कोणाच हवाल नका घेऊ, अजिबात नाही लावणार कामाला, फक्त आपल्या दोघांचंच काम राहील तिकडे, कोणाचंच नाही, आपण दोघांच तिकडे फक्त.
हा येईन ना, आज तर येतेच मी, पण मग उद्यापासून बी येते. मग नुसते 5,000 मग कामाला नाही लावणार ना? नाही तिथं माझ्या म्हणजे गप्पा मारला ना मग चालन ना.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगतोय ना.
बरं चालेल, येते मी लगेच.
चला एक करा, मी तिकडे जातो चाळीत, कॅरेट बिरेट बाहेर काढतो, हा जागा बिगा करतो आपल्याला बसायला.
हा हा बरं चालेल चालेल, मी येते मग आवरून आवरून येतो.
हा, आडूसा लागेल ना? हा हा, तुमचं काय असेल थोडंफार ते करू या आणि लगेच या बरं का.
हा चालेल, बरं.
हा, टाइम नका लावू, जाऊ का मग?
हा
हा या.
जाऊ दे, मला काम नव्हतं, बरं झालं काम भेटलं. काम भेटलं भेटलं, 500 रुपये पण भेटून जाते नाही. काय टाइमपास करायचं फक्त बाबराव संग. बाबरावचं कसं आहे, काम हो नाही हो, फक्त बोलायला बाया लागत त्याला संग. त्याच्यामुळे जाते मी आता, मला काम आवरून येते पटकन.
तर बकुळ आता येईल, कॅरेट तरी सुईलं राहील व्यवस्थित. काय एवढे भरून टाकतो, झाला का बस तिकडे जाऊन गप्पा मारी येतोय. हा, असं जमल जमा कवा येते काय माहिती, तिने लय टाइम लागला बा यायला. येऊ राहील का? हा, आले आले.
बाबराव इथं किंवा घरी पण कॅरेट बिरेट काढून झालं काढून.
हा कॅरेट झाले कारण जागा केली बसायला आपल्याला.
हा हा
बस.
इथं बसू का?
हा बस. हे बघ, हे काय 5-50 कॅरेट आहे का?
किती भरायचे म्हणे? हा का?
काय आजच झाले पण आज काही नाही.
काय नाही का?
हा बस मर्जी.
हा हा. आणि काय म्हणे, काय नुसतं बसायचं पाहिजे माझं तसंच आहे काय?
हा हा. तुला काय करायचं बस तशी तू आलीच ती ना ग.
अहो मी एक घंटा आधी आज ना असं जर तुम्हाला फुकट पैसे दिले ना बिना कामाचे, एक घंटा आधी येऊन बसले.
हा हा ना, मग लवकर ये जायचं तसं काय, घरी टपक्यान आवरून घ्यायचं आणि पटकन पळायचं.
हा हा ना मग. हा हा हा.
हा हा बरं मग काय
काय
तुला बोलावलं मी मग काही काही गप्पा मारते काही
बोला ना.
हो ना काय
हा नवरा काय वाट तुम्हाला माहिती आहे ते बिना कामाचंच आहे.
मग तुला चांगलं कळत आहे, मग मी तुला बोलित आहे, मग तुला कळत नाही.
मग काय आले मग?
हा आणि मग आणि मग
मला सारं कळत बाबराव, मी लय ये मला ना कोणाच्या मनात काय लगेच कळत.
आणि मग बरोबर
ओढत्या पाखराच पाय मोजी तू. मला माहिती बाबरावच्या मनात काय.
<laughs> लगेच ओळखी देवा तू.
आणि तुम्ही एवढे येडे आहे का मला फुकट पैसे द्यायला?
आणि मग महाभारत सारखंच बोलली तू.
हा मग
हा. तो आज नाही ओळखलं बाबूरावला ना?
नाही बाबरावला पहिल्यापासून ओळखीत. ज्या दिवशी तुम्हाला पहिल्यांदा भेटले ना तेव्हापासून.
हा हा ना, मग तो नवर येतच नाही.
हा नाही ना, ते लक्षच नाही माझ्याकडं.
अरे बाप.
मग मला हे असंच करावं लागत मग.
हा का?
हा फुकट फाकट काम करून घ्यायची, पैसे बी मिळून जाते, काम बी जीवाची जाते.
हा बरं. मग सगळे दिवाळी झाल्या तुला फिरायला सुद्धा नाही तुम्ही यात्राला.
हा कुठं? खरंच का काय?
हा
हो मग तर बाबराव तुम्ही लयच भारी माणूस आहे.
मग फार चारी धाम, चारी धाम करून आणतो तो, चारी धाम.
अहो मला आजपर्यंत असा माणूस नाही भेटला. काय दाम बाई,
हा तुला कोणा दाखवलं नसेल पण बाबराव दाखवील तुला.
खरंच का काय?
हा
हा मग मी फिक्सच राहून जाईल ना मग.
अगं एवढा जीव आहे मावाला तो पण आता काय तुसा याला पण ती त्याला म्हणती काम. हा
आता कस राहतं मला थोडी कळणार आहे, म्हणजे मला कळत होतं पण तुम्ही बोलत नव्हते ना.
आपण पण सगळं मीच बोललं पाहिजे का? तुला नव्हतं कळत का? मग तू एखादा म्हणती बाबराव तुमच्याशी एक बोलू का, तुम्हाला काही राग येणार नाही का?
बाई
तुला कळत नाही का? हा फक्त बाय माणसाने फक्त माणसाचंच मत काढायचं बा.
बाई माणूस कसं बोलणार आहे? बरं घ्या भरून मग, आता भरायचे काही?
काय नाही भरायची. पाहू या इकडे, तो आज काम इकडे बोर्ड कोण नाही इकडे, आपणच दोघे.
अहो दोन चार कॅट भरू ना. अहो पण मग कोणी कोणी आलं तर काम दाखवता येईन.
नाही नाही तू चाल दाखवलं म्हणजे इकडे कॅरेट दिसते नाही का?
हा हा
कॅरेटात कांदे पडेल दिसते नाही का? चल ये इकडे. हा परत लोक म्हणजे बकोळी माणसाला मालकाला नादी लागायची माहिती का?
हा मग मी त्याच्यामुळे म्हणून राहील भरून घ्या. मी नाही नाद कोणाला, मी कोणालाच नाद नाही लागत, तेच माझ्या नाद लागत आहे.
नाही नाही मी आता मालक स्वतः आहे ना. तू ये नको तो खाऊ इकडे.
हे आता एवढं आडून घे.
गप ना, काही वेळ हा इकडे हा तिकडे फोन आहे ये इकडे.
अहो इथं थोडी कोण होतं?
बस आता इकडे काही कोणी नाही.
हा.
हा तुम्ही हायकीला सांग आपल्या दोघांचे.
हम्म. पण इथं काय करायचं आता?
म्हणजे आता काय करायचं म्हणजे
आपण इथं कुठं जागा आहे का ती?
मग आता याच्यावर कोणी जागा पाहिजे.
हे असं हे असं नाही आवडत मला.
आणि मग अरे मग रानात असंच राहतंय. हा
पण तुम्ही तर म्हणे कांदे भरायचे म्हणे ना.
अरे मग तुला मग कांदे भरायच्या निमित्तानं बोलावलं ना, तुला एवढे कळालं नाही का? 500 सोडा 1000 घे, पण गागू नको.
मग 1000 रुपये द्यायचे पहा बरं का, पहा बरं.
हा हा मग आता मग तुला म्हणलं काम झालं पाहिजे.
मग आधी द्या मग पैसे. हा, काम झालं म्हणलं तुम्ही, पण आधी असले तर द्या.
आणि मग मग आधी देणार दिलं काय नंतर दिलं तुला. तुला वाटतं का बाबरा पैसे बुडवले कधी?
नाही नाही बाबराव नाही तसे, तुम्ही जर पैसे द्याल मला तसं नाही काही.
आणि मग आणि मग मग मी तेच म्हणतोय ना. मग
मग आता कधी द्यायचे पैसे?
काम झालं.
हा का?
हा
बरं मग चला ना, त्या तिकडे जाऊ कुठं तरी.
कुठं?
इथं नका जरा, इथं भेव वाटत मला.
अरे इकडे कोणीच नाही, चाळच आपली, नीर कोणी येणार माझ्याशिवाय कोणीच नाही इकडं.
हा हा का?
हां
तुम्हाला जमत पण बाबराव?
जमत म्हणजे पायावर काय कायचं कोण गे?
मा आधी कोण होतं? हा का?
शपथ नाही गे, नाही गे, नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, शपथ नाही.
खोटं बोलत आहे ना? नाही नाही, मा आधी कोणाला तरी आणलं होतं ना. हा आणलंच होतं ना.
काय कोणीच नाही, शपथ.
नाही नाही, पण माझ्या आधी कोणतरी होतं का?
ऐक ना तू, ऐकायचं नाही तुला.
देवरांचे मामा त्या तिकडे जाऊ चला.
कुठं तिकडं कुठं नाका तिकडं घर आहे.
तुमचं ते घर मग घरगाव साळी का?
आणि मग आणि मग कोणीच नाही, झोपेले आतमध्ये.
आपण तुमचं कोणी येईन ना उठून. हा का?
हा घरात झोपेले. मी बाहेर कडी लावून आलोय.
हा बाई. हा कोणतून घेतलं तुम्ही? ही पण माझं झालं 500 रुपयाचं काम.
डोकं इकडे आपल्या मी पाय बरं का.
आणि मग तुम्ही म्हणले 1000 देतो म्हणले, मग द्या ना आता.
हा मग मग 500 झालं ना तसे.
मग 500 जात कांदे बिंदे भरल्यावर द्या वाटलंच तर.
ए आज कांदे नाही भरायचे, मरू दे, आज माझ्याच मारायचे आपण.
मग ते तिकडून कोणतरी आला, चालू उठा.
कोण कुठे?
ते पाहिजे उठा उठा.
ए थांब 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 थांब, घाबरू नको. बस तिथे कांदे घेऊ. बस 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 कांदे घेऊ. कांदे खराब झाले आहे ना, भाव तर लय कांद्याला.
हा ना. हा
आता काय करावं, नाही आलं तरी आता काही टेन्शन नाही. आता कामा आहे की नाही आपण?
हा मग बरोबर.
हा आता कांदे भरताना दिसतंय की नाही?
हा
आणि मग झालं ना आपलं काम, संपलं हिशेब मरू दे.
हम्म.
बरं बरं मी काय उद्या लवकर या.
मला असं भेव वाटत पा मग. हा येईन ना 10 वाजताची.
नाही 9लाच ये ना, काल 10 वाजेची
तुम्ही 500 रुपये रोज देणार आहे, मग मला कुठं परत एवढं लवकर या.
म्हणजे
1000 रुपये रोज दिलात मग 7ला येईन मी.
7ला
मग ये रे कुठं मानावर घरी.
मग घरीच ये जाऊ का?
नाही नाही घरी काय त्या जाळ माय घरी कोणी पाहिन ना.
हा ए काही बावटे काही ते हा
नाही नाही घरी बिरी नका येऊ, मी येईन इकडं. हा तुम्ही असे तुमच्या घरच्या बाहेरून कडे लावून घ्यायची.
मग कामाच्या निमित्तानं तू मग हा कामाला येईल बा है ना, तो आहे घरी नको.
हा मग तुम्ही आले म्हणजे मग कोणी सांगन बाई बाबराव का आले तुझ्याकडं.
हा हा बरे बाय, हे 1000 रुपये घेऊन जाय.
आम्ही जाते द्या पैसे मला. हा
हा
उद्याचे पैसे मग बँकेतून काढून ठेवा.
काय आता तू नको टेन्शन घेऊ तुझ्या बाई, तुला काय करायचंय? आले?
हा, आले बरं का आता 1000 रुपये आजचे आले.
हा हा हा.
उद्यापासून येऊ ना मग?
आण मग.
7ला येऊ का?
हा, 7ला की.
चालेल, जाऊ का मग?
हा, जाईल लवकर.
हा.
कांदे देते थोडेफार?
नाही, नको.
नाही ना?
नको नको.
कोथंबीर?
उद्या नेईन उद्या.
बर बर, ये.
उद्या पिशवी जाते घरून.
हा, चालेल.
हा.
हा, ये. जाऊ दे, पण बकुळा आहे ना भारीच बाई गाडची, आपल्या शब्दाला मान देते ही ती बिचारी गाडची. जाऊ दे, पैशाला काय कमी आपल्याकडे, आपलं हे काम होत आहे, सगळंच होत आहे, काय बसायचं टेन्शन. निमताना कांद्याच्या निमतानं मस्त कामही झालं आपलं. तिला म्हटलं काही काम करू नको म्हटलं, मरू दे, फक्त गप्पा मारायचं राय. हा, कामही झालं. चला आता तिला आहे ना खुश केलं ना, ती खुश झाली, तिला 1000 रुपये देऊन टाकले. I, I, I. चला आता मी कडी लावून येईल, कडी उघडून देतो.